घरात भाजीला काहीच नाही तर मग ही चमचमीत कांद्याची भाजी नक्की बनवा. खूप सोपी आहे बनवायला आणि घरातल्या साहित्यामध्ये फक्त 10 मिनिटात तयार होते आणि खात्रीशीर सांगते, घरातल्या सर्वांना प्रचंड आवडणार आहे. चला तर मग माझ्या पद्धतीने चमचमीत कांद्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर कांद्याच्या भाजीसाठी सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. तर इथे मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आजची ही कांद्याची भाजी 2 ते 3 व्यक्ती अगदी आरामात खाऊ शकणार अशा प्रमाणात सांगितलेली आहे. आता ही शेंगदाण्याची कढई गॅसवरती ठेवायची आणि कमी ते मध्यम आचेवरती शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि शेंगदाणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर इथे मी लसूण सोलून घेतलेले आहेत. 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडासा मोठा असल्यामुळे थोडासा कमीच घेतलेला आहे. नंतर माझ्याकडे अर्ध टोमॅटो होतं, तर टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. तुमच्याकडे छोटं अख्खं एक टोमॅटो घेतलं तरीसुद्धा चालेल. टोमॅटो कापून झालेला आहे. नंतर कांद्याची भाजी आहे म्हटल्यावरती आपल्याला कांदे थोडेसे जास्त लागणार. माझ्याकडचे कांदे मध्यम आकारापेक्षा थोडीशी छोटी असल्यामुळे मी 7 ते 8 कांदे वापरलेले आहेत. तुमच्याकडचे मध्यम आकाराचे असणार किंवा थोडेसे मोठे असणार तर 4 ते 5 सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कांद्याची ही भाजी करण्यासाठी कांदा आपल्याला असा उभा आणि पातळ चिरून घ्यायचा आहे. भाजीत टाकण्यासाठी कोथिंबीर चिरून घ्यायची. नंतर शेंगदाणे जे आपण भाजून घेतलेले होते त्याची सर्व साल काढून मिक्सरला त्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे किंवा शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. फक्त खूप बारीकसुद्धा पावडर याची करायची नाही. इथे शेंगदाण्याचं कुटाचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, नंतर 2 तुकडे आल्याचे टाकलेले आहेत, अगदी छोटे छोटेच. यालासुद्धा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. लसूणसुद्धा बारीक करून झालेला आहे. आता लगेचच आपण कांद्याची भाजी बनवायला घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये मी 3 ते 3.5 मोठे चमचे म्हणजेच पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान फुटल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरेसुद्धा मस्त फुललेलं आहे. आता जे आपण अद्रक लसूण बारीक करून घेतलेलं होतं त्यापैकी थोडंसं यामध्ये टाकायचं आहे. तर जवळपास 1 मोठा चमचा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. याला छान फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर पाव छोटा चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, नंतर अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची. नंतर थोडंसं हिंग यामध्ये टाकायचं आणि जवळपास 1 मिनिट सर्वात कमी आचेवरती परतून घ्यायचं. तेल जर जास्त तापलेलं असेल तर गॅस यावेळेस तुम्ही बंदसुद्धा करून घेऊ शकता. यामध्ये माझं टोमॅटो टाकायचं राहिलं होतं तर मी टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि थोड्या वेळ अगदी परतून घेतलेला आहे. छान टोमॅटो परतून झालेला आहे. आता जे शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं होतं ते सुद्धा सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आणि 10 ते 15 सेकंद याला सुद्धा परतून घ्यायचं. शेंगदाणे परतून झाल्यानंतर जो आपण उभा चिरलेला कांदा आहे तो सर्व यामध्ये टाकायचा. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गॅसची फ्लेम यावेळेस सर्वात कमीच ठेवायची आणि कांद्याला सुद्धा छान एकत्र करून घ्यायचं.
कांद्याच्या पाकळ्या जसजसं आपण याला परतून घेऊ तसंच तो मोकळा होत जातो. इथे कांदा परतलेला आहे, यालासुद्धा मी 1 मिनिट तरी परतून घेतलेला आहे, ते सुद्धा सर्वात कमी आचेवरती. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर इथे मी पाव ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि कांदा मसाले छान एकत्र करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झाल्यानंतर सर्वात कमी आचेवरती 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला हा वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळसुद्धा याला शिजवून घ्यायचं नाही. कांदा लगेच शिजतो, त्यामुळे झाकण नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. इथे मी अंदाजे 1 ते 1.5 मिनिट कांद्याची भाजी मस्त शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की सर्व पाकळ्या अगदी मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहेत. ही भाजी एकत्र केल्यानंतर मला थोडीशी घट्ट वाटत असल्यामुळे परत मी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि तीसुद्धा छान एकत्र करून घ्यायची. पाणी टाकलेलं असल्यामुळे सर्वात कमी आचेवरती 30 ते 40 सेकंद परत एकदा याला आपण शिजवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपली भाजी कांद्याची तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की भाजीने तेलसुद्धा मस्त सोडलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून देऊ आणि 15 ते 20 सेकंद भाजी थोड्या वेळासाठी थंड करून घेऊ. ही भाजी गरम गरमसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण थंड झाल्यानंतर थोडीशी जास्त चविष्ट लागते आणि थंड झाल्यानंतर याने तेलसुद्धा छान सोडलेलं आहे आणि आधीपेक्षा थोडीशी घट्टसुद्धा झालेली आहे. लगेच ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता की भाजी खूप जास्त सुंदर दिसत आहे आणि चवीलासुद्धा खूप भारी झालेली आहे. ही संपूर्ण दुपारच्या जेवणाची थाळी मी याआधीसुद्धा शेअर केलेली आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि कांद्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.